JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे एकच खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी परळी तालुक्यातील लिंबोटा गावात एका तरुणाला मारहाण करत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. समाधान मुंडेसह त्याच्यासोबतच्या 10-12 टोळक्यानं शिवराज दिवटेचं अपहरण करून त्याला डोंगराळ भागात नेऊन बांबू आणि लाकडी दांडक्याने मारहाण केली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या तरुणाला रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस आमदार आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी रुग्णालयात शिवराज दिवटेची भेट घेतली. त्यानंतर करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावर खळबळजनक आरोप केले. करुणा मुंडे म्हणाल्या की बीडमधील सगळ्या गुंडांना धनंजय मुंडे पोसत आहेत, त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावरच कारवाई करण्याची गरज आहे. देशामध्ये दहशतवादाविरोधात ऑपरेशन सिंदूर राबवले, तसेच ऑपरेशन हे बीडमध्ये सुद्धा राबवा, कारण या ठिकाणी अनेक गुन्हेगारी टोळ्या आहेत. जवळपास 8 ते 10 हजार गुन्हेगार आहेत. या सगळ्यांचा एन्काउंटर करून टाका अशी माझी देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे. तसेच धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोघेही गुन्हेगारांच्या टोळ्या बीडमध्ये पोसत आहे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोन्ही एका माळेचे मणी आहेत, दोघांमध्ये कुठलाही फरक नाही, असा आरोप देखील करुणा मुंडे यांनी यावेळी केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.